नमस्कार, स्वागत आहे आपलं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत ओल्या नारळाची चिक्की कशी बनवायची, ते सुद्धा अगदी वेगळ्या पद्धतीने. तर नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाची चिक्की तुम्हीसुद्धा नक्कीच करून पहा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक ओला नारळ घेतलेला आहे. आता हा नारळ आपण कुकरमध्ये ठेवायचा आहे. कुकरमध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि यामध्ये आपण हे ओल्या नारळाचे दोन भाग यामध्ये ठेवून देणार आहोत. यानंतर कुकरला टोपण लावायचं आहे आणि कुकरला एक शिट्टी देऊन घ्यायची आहे. इथे मी आता एक कुकरला एक शिट्टी देऊन घेते. आता इथे कुकरला एक शिट्टी देऊन घेतल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर कुकरचे टोपण काढून घ्यायचं आहे आणि यामधील जे नारळ आहेत ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत. आता इथे मी ही यातले नारळ बाहेर काढून घेते. आता हे नारळ आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. हे 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला हे असेच साईडला ठेवून द्यायचे आहेत. आता एक 10 ते 15 मिनिटांनंतर सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला हे खोबरे काढून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी पटकन आणि सहज हे खोबरे इथे निघून जाते. याच पद्धतीने आपण यासुद्धा नारळामधील खोबरे सुरीच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. आता इथे मी दोन्हीसुद्धा हे खोबरे काढून घेतलेले आहे. या ट्रिकमुळे खोबरे अगदी सहज आणि 5 मिनिटांमध्ये काढून होते. आता खोबऱ्याची वरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे मी या पद्धतीने खोबऱ्याच्या वरची जी साल आहे ती काढून घेते. यानंतर इथे मी दोन्ही खोबऱ्यांच्या वरची साल काढून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही, पांढरे शुभ्र खोबरे इथे छान असे तयार झालेले आहे. आता आपण हे खोबरे कट करून घेणार आहोत. इथे मी दोन्हीही खोबरे बारीक असे सुरीने कट करून घेते. आता इथे हे खोबरे कट करून एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेलं आहे. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. इथे मी हे सर्व खोबरे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. इथे मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीचे इथे हे एकदम बारीक असे खोबरे तयार झालेले आहेत. तर हे बारीक झाले नसेल तर तुम्ही या पद्धतीने सुरीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा हे मिक्स करून आणखीन बारीक करून घेऊ शकता. आता इथे हे बारीक झालेलं आहे. यामध्ये आपल्याला एक 3 ते 4 चमचे पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला चांगले बारीक करून घ्यायचं आहे.
आता इथे मी हे मिक्सरला पुन्हा एकदा बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता इथे आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे मी एक भांडे घेतलेलं आहे. यावरती आपल्याला एक चाळण ठेवून द्यायची आहे आणि यावरती आपल्याला आपण जे खोबऱ्याचे मिश्रण बारीक करून घेतलं आहे ते आपल्याला या चाळणीवरती काढून घ्यायचं आहे आणि खोबऱ्याचे दूध आपल्याला या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून खोबऱ्याचे दूध आहे ते खाली भांड्यामध्ये पडून जाईल. पाहू शकता तुम्ही, इथे आपले हे दूध तयार झालेले आहे. हे दूध आपण आता एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि ही वाटी आपण एका साईडला ठेवून देऊयात. गॅसवरती मी एक पॅन ठेवला आहे. या पॅनमध्ये आपल्याला एक 2 चमचे तूप किंवा तेल घालायचं आहे. तेल किंवा तूप छान असे गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालायची आहे. आता ही साखर आपल्याला पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत ही साखर पूर्णपणे विरघळून जाईल. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज आणि रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी ही साखर पूर्णपणे यामध्ये विरघळवून घेते. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आता इथे ही साखर पूर्णपणे यामध्ये विरघळलेली आहे. पाहू शकता तुम्ही, पूर्णपणे यामध्ये साखर विरघळल्यानंतर या पद्धतीचा कलर येईल. आता आपण यामध्ये नारळाचे दूध काढले होते ते दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि दूध घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीचे इथे हे मिश्रण तयार होते. अगदी खव्याच्या टेस्टलाही मागे टाकणारे इथे हे मिश्रण तयार होते. हे आपल्याला प्रोसेस थोडीशी फास्ट करायची आहे. हे पटकन आपल्याला एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करत असताना गॅसचा जो फ्लेम आहे तो आपल्याला कमी करायचा आहे. मंद आचेवरती आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर 1 वाटी खोबऱ्याचा किस आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे चांगले मिक्स करून घेते. आता हे मिश्रण जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत आपल्याला हे पूर्णपणे चांगले मिक्स करत राहायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला हळूहळू आटताना दिसेल. पाहू शकता तुम्ही, या कन्सिस्टन्सीचे मिश्रण इथे तयार झालेले आहे. बरोबर एक 10 मिनिटे आपल्याला हे मिश्रण आटण्यासाठी लागतात. या पद्धतीचा गोळा इथे तयार झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, हाताला अगदी असे चिकटणार नाही या पद्धतीचे मिश्रण इथे तयार करायचं आहे. आता इथे हे मिश्रण तयार झालेलं आहे.
आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. एका प्लेटला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण गरम असल्याने याला हात अजिबात लावायचा नाही, नाहीतर चटके बसू शकतात. एका उलतांच्या साहाय्याने किंवा एका वाटीच्या साहाय्याने तुम्ही हे मिश्रण छान असे थापून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने मिश्रण मी ते हे थापून घेतलेलं आहे आणि एका सुरीच्या साहाय्याने आपण हे कट करून घेणार आहोत. तुम्ही तुम्हाला हवा त्या साईजचे आणि हव्या त्या आकाराचे चिक्क्या इथे बनवू शकता. मी इथे या पद्धतीने हे कट करून घेतलेलं आहे. हे ओले असतानाच आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. आता हे कट करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला थोडेसे काजू घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत नसतील तर घातले नाही तरीसुद्धा चालतील. आता हे काजू घातल्यानंतर एक 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला हे असेच ठेवून द्यायचं आहे आणि एक 10 ते 15 मिनिटांनंतर आपण हे काढून घेऊयात. पाहू शकता तुम्ही अतिशय कुरकुरीत आणि झटपट इथे नारळाच्या चिक्क्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने या नारळी पौर्णिमेला ओल्या नारळाची चिक्की नक्कीच करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.